आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एन ई पी दोन हजार पंचवीस नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तीन वर्षात लागू. आता ह्या वयोगटापासून सुरू होणार शाळा प्रवेश. पहा कोणते होणार बदल. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. एन ई पी दोन हजार पंचवीस नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाविषयी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली असून त्यामध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. राष्ट्रीय शिक्षणाची धोरणाची अंमलबजावणी तीन ते आठ वयोगटात करण्यात येणार आहे. मित्रांनो, या वर्षापासून येत्या पहिलीच्या पाठ्यपुस्तकाची छपाई सुरू करण्यात आलेली आहे, असं राज्याचे शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजित वाल यांनी स्पष्ट केले. टप्प्याटप्प्याने येत्या आठवीपर्यंत ह्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस उच्च शिक्षणात लागू झाल्यानंतर आता जून दोन हजार पंचवीसपासून नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी शाळा पातळीवर करणे संदर्भात पूर्वतयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पहिल्यांदा तीन ते आठ वयोगटातील म्हणजे बालवाडी शिक्षक वर्ग पहिली आणि दुसरी या इयत्तेसाठी हा बदल लागू करण्यात येणार आहे. सन दोन हजार अठ्ठावीसपर्यंत जवळपास आठवीच्या पर्यंत नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होणार आहे. मित्रांनो, एन ई पीची अंमलबजावणी पदवी अभ्यासक्रमासाठी दोन हजार तेवीस चोवीस सालापासूनच सुरू करण्यात आली होती. त्यानंतर शालेय शिक्षणासाठी तयारी राज्याने तयार केली होती. आता दुसरा टप्पा सुरू होणार असून तीन ते आठ वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक धोरणापासून अभ्यासक्रम पाठ्यपुस्तके तयार करण्यात येणार आहे. एन ई पी दोन हजार पंचवीस new update. N C R टीच्या धर्तीवर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने राज्य अभ्यासक्रम आराखडाही तयार केला आहे. या आराखड्यानुसार शैक्षणिक क्षमता निश्चिती करण्यात आली असून त्या दृष्टीने आता पाठ्यपुस्तके तयार होत आहेत. काय असतील बदल? मित्रांनो, येत्या पाच पाचवीपर्यंतचा अभ्यासक्रमचा विषय घेतला तर तिसरी ते पाचवीच्या येत्याचा अभ्यासक्रम बहुतेक सारखाच असणार आहे. मात्र तिसऱ्या व्यक् तिसऱ्या व्यक्तीपासून भारतीय ज्ञान प्रणाली हा विषय समाविष्ट केला जाईल. येत्या सहावी ते आठवीच्या येत्यामध्ये राज्य अभ्यासक्रम आराखड्यातील शिफारशीनुसार इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र यांचा एकत्रित करून सामाजिक शास्त्रानुसार एक विषय तयार केला जाईल. कला शिक्षण ह्या व्यवसायपूर्व कौशल्य, प्री व्होकेशनल स्किल्स, शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी कला शिक्षण व व्यवसाय शिक्षणाचा समावेश सहावी ते आठवीच्या अभ्यासक्रमात करण्यात येणार असून नवीन दहावीच्या विषयामध्ये कला शि विषयाचा समावेश केला जाईल. जवळपास नववी दहावीसाठी दहा विषयाचा समावेश असणार आहे.